नमस्कार, गुड मॉर्निंग.
स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मला पण आज उपवास आहे आणि आम्हाला जायचं आहे लग्नाला, त्यामुळे आमची तयारी चाललेली आहे बघा. तर पोरींची तयारी चालली आहे. मला आता पूजा ठेवायची राहिली आणखी. आता लक्ष्मीची.
हा ड्रेस मी घातलेला आहे.
हा मी घातलाय.
ठीक आहे, चला आता आम्ही मस्त मेकअप वगैरे करून रेडी होणार आहेत आणि मला आता देवीची पूजा ठेवायची. तर पूजा ठेवताना पण थोडासा मी व्हिडिओ काढेल, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मी माझाच मेकअप करणार आहे आणि मला ह्या दोघींचं करावं लागल.
नाही, मी नाही.
नको करू. काय पिऊचा तर मम्मी करायचं लागली.
पिऊचे फक्त जिट बांधून देणार आहे सध्या मी, कारण केस उभा राहते तिचे. कारण
चांगल्या वाटेल आहेत का बांगड्या सांगा बरं कमेंट्स मध्ये.
तू काहीच पळू नकोस, तू एका जागेवर उभा राहा.
कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
तर माझी पूजा ठेवून झालेली, मी सगळ्यांना दाखवते पूजा कशी ठेवली. तिच्या बघा इथे चहा करणं चालू आहे, कारण मी सकाळी आता वाजलेले आहेत बारा आणि सकाळी फक्त एक कप चहा पिलेली आहे. तर आता परत एकदा चहा प्यावं म्हणलं म्हणजे थोडं बरं वाटतं. आणि बघा मी लक्ष्मीची पूजा कशी ठेवली आहे दाखवते. तर अशा पद्धतीची मी पूजा ठेवली. इकडं आमचे रेग्युलरचे जे देव आहेत ते पानावर आहेत, कारण पाच दिवस देव उचलायला चालत नाही तर पानावर ठेवल्यामुळे. तर घट आहे खंडोबाचा, त्यामुळं इकडे आहे देव आणि इकडे लक्ष्मीची पूजा कशी झाली आहे मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने ठेवली मी, खूप घाईघाई ठेवली. आज लक्ष्मीच्या फोटोला हार वगैरे पण करायला वेळ मिळाला नाही, हार पण नाहीये. हे बघा इकडं हे सगळं फळांचा त्याचा पसारा ठेवलाय. तर चला आता आम्ही निघतो लग्नाला, त्यामुळे आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. पिऊ झालेली आहे रेडी आणि अशा पद्धतीचा ड्रेस घातलेला आहे. आमची पिऊ कशी दिसतीये नक्की सांगा. ये इकडे. खूप सुंदर मेकअप झालेला आहे पिल्लूचा. पण मी झालेली आहे लग्नासाठी एकदम रेडी आणि कशी दिसतीये नक्की सांगा. आणि पोरींनी पण पोरी पण छान प्रकारे तयार झाल्यात, पण त्या तिघी पण यांच्यासोबत गेलेल्या आहेत, त्यामुळे मी तिथं गेल्यावर त्यांचा व्हिडिओ काढल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला निघतो आम्ही. आणखी गल्लीतल्या काही मैत्रिणी सगळे मिळून जातात लग्नाला.
तैयार है झूलों के मौसम वो तेरे हमसे रोके भी रोके ना गए, तेरी कुड़माई के दिन आ गए।
तर आम्ही लग्नावरून वापस आलोत आणि आता घरी आल्यावर मला कहाणी वाचायची आणि कहाणी वगैरे वाचून परत अं, नवरीला वाटा लावण्यासाठी जायचंय. तर संध्याकाळची कहाणी वाचायची आहे बघा मला. तर अं, देवीला दिवाबत्ती करून घेतलेली आहे, देवीला प्रसाद पण ठेवलेला आहे आणि इकडे पण देवा. तर चला आता कहाणी वाचून घेते. तर कहाणी वाचून झालेली आहे माझी, आता मी करणार आहे आरती.